मागच्या 2-3 दिवसांपासून जळगाव जिल्ह्यात विजांचा कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याने अनेक नुकसान झाले. याच दरम्यान अंगावर वीज कोसळल्यामुळे दोन शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याची घटना मुक्ताईनगर आणि पाचोरा तालुक्यात घडली आहे. शांताराम कठोरे पुरनाड, तालुका मुक्ताईनगर व मोहित पाटील खेडगाव नंदी, तालुका पाचोरा असं मृत शेतकऱ्यांचं नाव आहे. या दुःखद घटनेनंतर गावात शोककळा पसरली आहे. पहिली घटना मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनाड गावात घडली. शांताराम शंकर कठोरे असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. कठोरे नेहमीप्रमाणे आपल्या शेतात काम करीत होते. वातावरण ढगाळ असले तरी नियमित काम सुरू होते. अचानक जोरदार वाऱ्यासह विजांचा कडकडाट सुरू झाला आणि काही क्षणातच त्यांच्या अंगावर वीज कोसळली. त्यात कठोरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या घटनेत मोहित जगतसिंग पाटील यांच्या अंगावर वीज कोसळल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND, Nashik.